सगळ्यांची लाडकी जोडी पळणार आहे मुंबईमध्ये बिनजोडसाठी लवकरच. स आपले वैभव मामा यांची एक मुलाखत घेण्यात आली होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितले बकासुर आणि मथुर ही बिनजोडसाठी एकत्र पळणार आहेत लवकरात लवकर. नक्कीच खूप अ, आनंदाची गोष्ट म्हणावी लागेल. तुम्ही बघितले बकासुर आणि मथुर आता माग मागच्या काही महिन्यापूर्वी एकत्र पळाली होती ही जोडी आणि तुम्ही बघितलं काय स्पीड आहे त्या बैलांना आणि ती बैलं एकत्र आल्यानंतर नक्की ती आनंद झाला सगळ्या महाराष्ट्राला. नक्कीच सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि भारत केसरी बिनजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा हा राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक. नक्कीच मथुर तर तुम्हाला माहिती आहे, आता मुंबईमध्ये बिनजोडला चारी खांदी पळतोय तो, चारी खांदी. नक्कीच जो चारी खांदी बैल पळतो त्यालाच म्हणतात टॉपचा बैल. नक्कीच मथुर हा चारी खांदी पळतोय आणि बकासुर तुम्हाला बकासुर तर तुम्हाला माहितीच आहे, कोणत्याही खांदी टाका, कोणत्याही आणि कुठूनही टाका, तो बैल एक तो वेगळाच आहे, सगळ्यांचाच लाडका बैल आहे. असा हा दशम हिंद केसरी बकासुर आणि बिनजोडचा बादशाह मथुर ही जर गाडी जर मला वाटतंय मुंबईमध्ये जर पळाली तर विरोधात कोणती गाडी असेल, नक्कीच टॉपचीच गाडी असणार त्यांच्या विरोधात, कारण ती पण मुंबईमध्ये टॉपची गाडी पळणारी असणार आहे. नक्कीच आता कोण असेल माहीत नाही, पण नक्कीच कारण तुम्हाला माहिती आहे बकासूरची न मथुरची गाडी हरवणं सोपं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे दोन्ही टॉपच्या रँकिंगमधली बैल आहेत बैलं आहेत. बघूया नक्कीच जर तुम्हाला जर वाटत असेल की बकासुर आणि मथुर या जोडीला कोण पराभूत करू शकतं तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, किंवा याच ही जोडी या जोडीला ही जोडीच पळू शकते विरोधात, नक्कीच तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. नक्कीच धन्यवाद.